तिसऱ्या शतकातील एक प्राचीन जिनमंदिर या ठिकाणी आपण बघतायत. अप्रतिम कलाकृती असलेलं नारळाच्या झाडाच्या खाली सुपारीच्या बागेच्या आजूबाजूला असलेलं एक प्राचीन जिनमंदिर तिसऱ्या शतकामधील याचं मांगलिक दर्शन आपण घेत आहोत. पुरातत्व विभागाकडे हे मंदिर सुपूर्द केलेलं आहे. हा लेख मंदिराच्या भिंतीवर सुद्धा या ठिकाणी लेख काढलेले आहेत. हे सुंदर अशी कमान. या ठिकाणी लाकडाचे खांब नसून दगडीच खांब या ठिकाणी आहेत. अप्रतिम कलाकृतीचं दर्शन, अतिप्राचीन जैन धर्म त्याची ओळख.
नान्यत्र दोषमुपयाति जनस्य चक्षु पीत्वा पया शशिकरादुतिदुग्धसिन्धौ क्षारं जलं जलनिधेरसितुं इच्छत् ऐशान्तरागिरुचिभिः परमाणुबिम्बं निर्वापितस्त्रिभुवनैकरामकोश तावन्त एव खलु ते फणा समानमपरं नहि रूपमस्ति.
यक्ष ये द्वारपाल आहे, दो द्वारपाल.
लोकनेत्रहारिणी शेषनिर्जित जगद्वितयोपमान बिम्बं कलङ्कमलिनं फणिशाकरस्य यद्वासरे भवति पाण्डुपलाशकल्प सम्पूर्णमण्डल शशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणा त्रिभुवनं तव लङ्घयन्ति ये संश्रितास्तु जगदीश्वरनाथ.
आज सुद्धा सुंदर अशी रचना. धरणेंद्र पद्मावती धरणेंद्र धरणेंद्र यांची प्रतिमा. बाजूलाच पद्मावती.
पद्मावती.
द्वाराच्या समोरूनच आपण जर दर्शन घेतलं तर समोर दर्शन या ठिकाणी पहिलं दर्शन आदिनाथ भगवंताचं दर्शन या ठिकाणी होते. खूप सुंदर अशी प्रतिमा. निरखत जिन चंद्र वदन स्वपद सुरुची आई, निरखत जिन चंद्र वदन. आदिनाथ भगवंताची सुंदर प्रतिमा. पहिलं मंदिर आदिनाथ भगवंताचं, दुसरी प्रतिमा अजितनाथ भगवंताची सुंदर प्रतिमा, मनमोहक प्रतिमा.
अजितनाथ. अजितनाथ.
रोम रोम पुलकित हो जाय जब जिनवर के दर्शन पाय. और अजितनाथ भगवान की जय. अजितनाथ भगवंताच्या मंदिरानंतर महावीर भगवंताची प्रतिमा. मेरे मन मंदिर में आन पधारो महावीर भगवान. पार्श्वनाथ भगवान की जय. पारस नाम पारस नाम मेरे प्रभु का पारस नाम. हे भज सुख धाम भज सुख धाम मेरे प्रभु का पारस नाम. पार्श्वनाथ भगवंताची सप्तफण असलेली प्रतिमा.
चंद्रनाथ.
चंद्रनाथ भगवान की जय हो, जय हो, जय हो, जय हो प्रभु, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो. निरखो अंग अंग जिनवर जिनसे झलके शांति अपार. निरखो अंग अंग जिन के जिनसे झलके शांति अपार. चरण कमल जिनवर कहे.
शांतीनाथ.
बोलो शांतिनाथ भगवान की जय हो, जय हो, जय हो. शांतिनाथ भगवान की जय हो. होवे ऐसी दशा मेरी जैसी तुमने धारी है. शांतिनाथ भगवान की जय.
हे ज्वालामाली. ज्वालामाली.
ज्वालामाली. अशा प्रकारे सुंदर असं मंदिर प्रत्येकाने या ठिकाणी यावं, दर्शन करावं, भेट द्यावी. असं पूर्ण या ठिकाणी लाकडाचा कुठेच संबंध नाही, सगळं दगडी कामामध्ये असलेलं असं सुंदर मंदिराचं आपण आज
पंचबसदी बोलते, पंचबसदी.
पंचबसदी या ठिकाणी आपण दर्शन घेतलेलं आहे. सुंदर रम्य असं वातावरण आहे या ठिकाणी, शांततेचं वातावरण, ध्यान आराधनेसाठी खूप सुंदर असं मंदिराचे आज आपण या ठिकाणी दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे.
सध्या विगतबन्धभया भवन्ति.
जय जिनेंद्र.